भाजपनं एकनाथ शिंदेंचा बळी घेऊ नये असा prahar बच्चू कडूंनी केलाय. भावना गवळींना उमेदवारी कशी मिळेल हे शिंदेंनी पाहायला हवं असंही कडूंनी म्हटलंय. बच्चू कडूंच्या वक्तव्याला भाजपचे मुंबई अध्यक्ष Ashish Shelar प्रत्युत्तर दिलं. बच्चू कडूंनी स्वतःच्या पक्षाकडे लक्ष द्यावं असा सल्ला शेलारांनी दिलाय. तर दबावाच्या चर्चा दुर्दैवी आहेत अशी प्रतिक्रिया शिंदेंच्या shiv sena चे प्रवक्ते Sanjay Sirsat यांनी दिली आहे.
गेम फॅक्टर असू शकतं. शिंदे साहेबांचा बळी घेऊ नये भाजपने, त्यांना कशा पद्धतीनं मदत करता येईल ते पाहिलं पाहिजे. आणि आज जर आपण पाहतोय का भावनाताई गवळी पाच वर्षापासून त्या खासदार आहे, गोडसे पण आहे, अगदी तो त्यांचा निर्णय आहे, त्यांनी कोणाला तिकीट द्यावं काय द्यावं तो त्यांचा प्रश्न आहे.
मला वाटतं Bacchu Kadu साहेबांनी त्यांच्या पक्षात लक्ष द्यावं. शिंदे साहेबांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी मजबूत
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आम्ही सर्व मित्र पक्षांनी एकत्र बसवलेला आहे.
shiv sena च्या जागा का उशिरा जाहीर होत आहेत या सं-, या संदर्भामध्ये अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. मग शिंदे साहेबांवर दबाव आहे का? शिंदे साहेबाला भाजप दाबायचा प्रयत्न करते काय? शिंदे साहेबाचा बळी घेण्याचा प्रयत्न करते काय? अशा अनेक चर्चा ज्या का होत आहेत, मला वाटतं त्या दुर्दैवी आहेत. परंतु एक निश्चित आहे, शिंदे साहेब आपल्या निर्णयापासून कधीही मागे हटत नाहीत, हे आमचा अनुभव आहे.